दुर्दैवाने आमच्यातले अनेक आमदार वगैरे शांत आहेत. याचं कारण आहे की आम्हाला निवडणुकीमध्ये आरक्षण नाही आहे, जे दलितांना आहे, आदिवासींना. आणि मग आम्हाला निवडून यायचं तर मराठा मतं पाहिजे आहेत, म्हणून मनात काही असलं तरी बोलत नाहीत. अनेक मंत्री बोलत नाहीत, अनेक आमदार बोलत. आता आमचं काय राहिलो काय नाही राहिलो काय, आम्ही तर जे आहे सगळं काही त्याग करण्याची तयारी ठेवली, म्हणून आम्ही बोलतो आहोत. माझं म्हणणं एवढंच आहे की सर
या घटनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालंय का?
देणारे हात आहेत ना सर, देणारे हात तुमच्याच पक्षाचे आहेत, मग ते हात जरा भेदभाव करतात.
आणि हत्यार टाकलं तुम्ही आता तर लढाईचं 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 पुढे ओबीसीच्या आरक्षणासाठी, कारण विश्वास आहे तुमच्यावरती.
हा? काय लढणार लढणार, पण लढणार म्हणजे हीच जे आहे सध्या आम्ही जे आहे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावात आहे, प्रत्येक जिल्ह्यात आहे, आम्ही निवेदनं देतो. का असं नको म्हणायला की तुम्ही सरकारकडे गेलो. आम्ही सरकारला पत्र दिलं की हे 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 माझे मुद्दे आहेत. का हायकोर्टाने विचारायला नको की तुम्ही गेला होतात का सरकारकडं? आम्ही गेलो होतो सरकारकडं. का? आणि मग यातून काय होणार आहे त्या आता अनेक लोक सांगतात, माझा कुठाही मंत्र्यावर राग नाही, पक्षावर राग नाही. अनेक सांगतात की नाही, ओबीसीला आम्ही धक्का लावणार नाही. अरे जिथे एका ताटामध्ये 3 भाऊ जेवत आहेत तिथे आणखीन 4 आणून ठेवले तर कोणाच्या वाट्याला काय येईल? आणि धक्का कसा लागणार नाही? तुम्ही आम्हाला बाहेर काढणार नाही, तुम्ही आमच्या याच्यामध्ये आणून बसवणार लोकांना, जाणारच ना सगळ्यांचं. तर तो मोठा समाज आहे ना तो, हा?
मुख्यमंत्री म्हणतात ना
त्यामुळे जे आहेत आम्ही हे जे आहेत आम्ही त्यांना सांगितलं. आणि शेवटी आता आम्हाला माहिती आहे की अडचण त्यांची आहे, इकडे आड तिकडे विहीर चाललेलं आहे त्यांचं. हा? पण आम्हाला खात्री आहे की या राज्यात आणि देशात अजूनही न्यायालय जे सुरक्षित आहे, न्यायदेवता आम्हाला निश्चितपणे न्याय देईल. एक एक शब्द जो आहे आम्ही त्यांच्यापुढे मांडू, याच्यातून काय काय होत आहे आणि काय काय दिलं आहे हे सुद्धा आम्ही मांडणार आहोत.
सर, ओबीसीच्याच
ओबीसी मुख्यमंत्री
नेत्यांनी गोरगरीब ओबीसींचं वाटोळ केलं आणि मंत्रिपद भोगली असं जरांगे म्हणतायत.
हे बा, मला त्यांना काही उत्तर द्यायचं नाही. आता मोठा मनुष्य आहे, मी लहान माणसांचं बोलत असतो, मोठ्या माणसांबद्दल.
ओबीसी हिंदी के लिए रिजर्वेशन के लिए आज एक बच्चे ने खुदकुशी की है, किस तरह से देखते हैं, क्या कहना चाहिए?
350 उपजातीमध्ये कुणबी मराठा आहे असं देखील सांगतायत ते.
क्योंकि ये जो है जब जीआर निकला जिसमें ऐसा लगता है, और सही बात है कि पूरा मराठा समाज इस आरक्षण में बैकडोर से आ रहा है और इसके लिए हम तो लड़ रहे हैं। और यहाँ जो हमारा जो ये भरत कराड़ जो इस गांव में, वो एक ओबीसी का कार्यकर्ता था, हर मीटिंग में जाता था, मोर्चे में जाता, और उसका जो है वो एक विश्वास हो गया, खातरी हो गई, बस खत्म हो गया, अभी हमको कुछ मिलने वाला नहीं है। गांव के लोग बोलते हैं कि 4-5 दिन से बड़ा त्रस्त था और फिर वो जो है कल परसों जो है पूरे उनके 4 बच्चे हैं छोटे छोटे, क्या उनको उसने नज़दीक लिया, प्यार किया और बस ऐसे ही घोषणा देते हुए बाहर निकला और जो है बाजू वाली नदी में कूद कर जो है उसने आत्महत्या कर ली। मेरा कहना यही है कि ये ओबीसी आरक्षण मिलने के लिए भी कई लोगों ने बलिदान दिया, आत्म बलिदान, और अब वो हमारा जाए नहीं, कोई दूसरा नहीं लेके जावे, हमारा कम नहीं होवे, इसलिए अभी फिर से जो है ये आत्म बलिदान करने की बात आ रही है। और हमें जो है उन्होंने उनको कहा सबको, सब कोई डरो मत, हम लड़ रहे हैं, हम लोकशाही रास्ते से सरकार के साथ सारी बातें हमने रखी हैं। जगह जगह पर जो है शांतता मोर्चे निकल रहे हैं और हम हाई कोर्ट में भी जा रहे हैं। तो मेहरबानी करें और कोई खुद आत्महत्या नहीं करें, ये मैं सबको हाथ जोड़ के जो है विनती करता हूँ।
सर, ओबीसी मध्ये 350 उपजातीमध्ये कुणबी मराठा आहे असं सांगतायत.
शिंदे साहेब म्हणतात, शिंदे साहेब म्हणतात.